आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. बेळगावात एका खुनाचा गुन्हा सोडवण्यात पाळीव प्राण्यांनी मदत केल्याचं अनोखं प्रकरण उघडकीस आलं आहे. इथे एका मेंढपाळाच्या निर्घृण खुनाचा तपास मानवी पुरावे गहाळ असतानाही पाळीव प्राण्यांच्या वागणुकीवरून करण्यात आला. या गुन्ह्यामध्ये जेव्हा कोणी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार नाही, ना मोबाईल लोकेशन, ना CCTV, पोलिसांची एकही साधी माहिती उपयोगी पडली नाही, तेव्हा खरा शोध बकरी आणि कुत्र्यांनी लावलाय. बेळगाव जिल्ह्यातील हत्तियालूर गावामध्ये राहणारा रायप्पा कामाटी नेहमीप्रमाणे 8 मे रोजी सायंकाळी आपल्या सुमारे 60 बकऱ्यांना घेऊन माळरानावर गेला होता. परंतु तो त्या दिवशी परतलाच नाही. त्याचा मृतदेह दुसऱ्या दिवशी सापडला. मृतदेहावर मारहाणीच्या खुणा होत्या आणि त्याच्या डोळ्यात मिरची पावडर टाकलेली होती. शरीरावर मारहाणीच्या खुणा होत्या. त्याला बेदम मारहाण झाल्याचं उघड होते. ही बाब पाहता त्याचा खून अत्यंत योजनाबद्ध आणि निर्दयी पद्धतीनं केल्याचं स्पष्ट झालं. परंतु हैराण करणारी एक गोष्ट होती की रायप्पा कामाटीचे दोन्ही कुत्रा मृतदेहाच्या शेजारी बसले होते. त्याचवेळी सर्व 60 बकऱ्या मात्र स्वतःहून घरी परत आल्या होत्या. हीच गोष्ट सर्वात जास्त हैराण करणारी होती. ही बाब पोलिसांना अत्यंत संशयास्पद वाटली, कारण बकऱ्या मेंढपाळाशिवाय आपोआप कशा परतल्या? कोणीतरी त्यांना परत आणलं असावं असा पोलिसांना दाट संशय आला. पोलिसांनी एक अनोखा प्रयोग करून पाहिला. रायप्पाचा छोटा भाऊ बसवराज याला त्यांनी त्याचा भाऊ रायप्पाचा मृतदेह मिळाला त्याच ठिकाणी तसेच झोपवले. त्याचवेळी तेथे बकऱ्या आणि दोन्ही कुत्र्यांना पुन्हा आणण्यात आलं. बसवराज याच्या शेजारून हलण्यास बकऱ्या आणि कुत्रे तयार नव्हते. त्यांना ज्याची भीती होती तेच घडले. यावरून हे स्पष्ट झालं की हाच व्यक्ती घटनेदिवशी त्यांच्यासोबत होता आणि पोलिसांचा संशय खरा ठरला. हत्यारा रायप्पाचा भाऊच निघाला. तपासात निष्पन्न झाले की रायप्पा आणि बसवराज या दोघांमध्ये अनेक दिवसांपासून भांडणे सुरू होती. रायप्पाला वाटत होतं की त्याच्या लहान भावानं बकरी चरायला न्याव्यात, परंतु बसवराजला दुसरं काम करायचं होतं. यावरून त्यांच्यात नेहमीच भांडणे होत होती. याच रागातून त्यानं आपल्या मोठ्या भावाला रागाच्या भरात ठार केल्याची कबुली दिली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.